नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती कोल्हापूर आवक आहे 4699 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 3200 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आहे 350 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे 13,184 क्विंटल, किमान दर 3400 रुपये, कमाल दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 3750 रुपये. पुढील बाजार समिती खेडचाकन आवक आहे 400 क्विंटल, किमान दर 2500 रुपये, कमाल दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढील बाजार समिती दौंड केडगाव आवक आहे 3427 क्विंटल, किमान दर 2600 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढील बाजार समिती शिरूर आवक आहे 3746 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये.